श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत देशभर सेवा पर्व साजरं करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर आपण वृत्तविशेष कार्यक्रमात केंद्र सरकारनं राबवलेल्या लोककल्याणकारी योजना आणि उपक्रमांची माहिती घेणार आहोत. या अंतर्गत आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात जाणून घेऊया कृषी क्षेत्रातल्या ड्रोनच्या वापराविषयी. भारतीय कृषी क्षेत्रावर सुरुवातीपासूनच तंत्रज्ञानाचा सकारात्मक प्रभाव राहिला आहे. केंद्र सरकारनं अन्न सुरक्षा साध्य करण्यासाठी आणि पर्यावरणाचा ऱ्हास, प्रदूषण आणि पाणी टंचाई इत्यादी समस्यांचं निराकरण करण्यासाठी तंत्रज्ञानाचं महत्त्व ओळखलं. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयानं कृषी क्षेत्रात ड्रोन तंत्रज्ञानाच्या वापराला प्रोत्साहन देण्यासाठी महत्त्वाची पावलं उचलली आहेत. त्यामुळे देशातल्या कृषी क्षेत्रात नव्या परिवर्तनाची सुरुवात झाली. याविषयी अधिक माहिती देत आहेत राहुरी इथल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठातल्या ड्रोन पायलट प्रशिक्षण संस्थेचे व्यवस्थापक डॉक्टर सचिन नलावडे.
भारतीय शेतीत ड्रोनचा वापर हा फार जुना नाही. इतर विकसित देशांच्या तुलनेत भारत हा त्या तुलनेने नवीनच आहे. काही गेल्या वर्षापासून तंत्रज्ञान हे शेतकऱ्यांसाठी उपलब्ध व्हायला लागलेलं आहे आणि त्याच्यामध्ये काही टप्पे आहेत. तर आपण सुरुवातीला त्या ड्रोन तंत्रज्ञानाचा इतिहास पाहिला तर तो दोन हजार सालानंतर सुरू होतो. बाहेरच्या देशांमध्ये सुद्धा नजीकच्याच काळात ड्रोनचा वापर सुरू झालेला आहे आणि भारतामध्ये तो साधारण दोन हजार दहा ते दोन हजार वीस या काळामध्ये आपण पहिला टप्पा म्हणू शकतो. या काळात भारतात ड्रोनचा वापर मुख्यतः लष्करी आणि मनोरंजन क्षेत्रापुरताच मर्यादित होता. जसं आपण लग्नांमध्ये ड्रोन पाहत होतो, ते चित्रीकरणासाठी वापरले जायचे. शेतीसारख्या कामासाठी त्याचा वापर कमी प्रमाणात होता. त्याच्यानंतर सरकारने दोन हजार सोळा साली ड्रोनच्या वापरासंदर्भात काही नियम जाहीर केले, पण ते फारसे स्पष्ट नसल्यामुळे शेतीमध्ये ड्रोनचा वापर करणे कठीण होतं आणि फक्त काही खाजगी कंपन्या किंवा काही संशोधन केंद्रे आहेत, जसं महात्मा फुले कृषी विद्यापीठात ड्रोनचं संशोधन जे आहे ते दोन हजार अठरा सालापासून चालू झालं. परंतु हा ड्रोन तंत्रज्ञानाचा स्वीकार जो आहे तो या काळात झालेला नव्हता. परंतु दोन हजार वीस नंतर मात्र केंद्र सरकारने कृषी क्षेत्रात ड्रोनच्या तंत्रज्ञानाच्या वापराला प्रोत्साहन देण्याची महत्त्वपूर्ण योजना आणली आणि त्यानंतर मात्र ड्रोनचा वापर शेतीमध्ये फार मोठ्या प्रमाणात होऊ लागला. महत्वाचं म्हणजे ज्यावेळेस दोन हजार एकवीस मध्ये एक ड्रोनचं उदारीकृत नियम धोरण लागू झालं, त्यालाच आपण ड्रोन रूल्स असं म्हणतो. Drone rules twenty twenty one हे जाहीर करण्यात आले. हे डीजीसीए कडून जाहीर झालेले नियम, त्यामुळे ड्रोन वापरणं आणि त्याची नोंदणी करणं ह्या सगळ्या गोष्टी सोप्या झाल्या आणि त्यामुळे शेतीत ड्रोनचा वापर वाढला. सरकारने सुद्धा किसान ड्रोन योजना सुरू केली, ज्याच्यातून शेतकऱ्यांना ड्रोन खरेदीवर अनुदान किंवा सबसिडी मिळू लागली, ज्यामुळे आर्थिकदृष्ट्या ड्रोन घेणं हे सोपं झालं. आता त्याच्यासाठी केंद्र सरकारने एक कृषी यांत्रिकीकरण उपअभियान अशी नावाची योजना आणलेली आहे, Sub Mission on Agricultural Mechanisation, SWAM म्हणून ही योजना शेतकऱ्यांमध्ये सुद्धा प्रसिद्ध आहे. या योजनेअंतर्गत शेतकरी उत्पादन कंपन्या किंवा कृषी विद्यापीठे आणि काही केंद्रीय कृषी संशोधन केंद्रे यांना ड्रोन खरेदीवरती पंच्याहत्तर ते शंभर टक्के अनुदान दिलं गेलं. तसंच शेतकऱ्यांच्यासाठी साधारणपणे चाळीस टक्के आणि जे कृषीचे पदवीधर आहेत त्यांच्यासाठी पन्नास टक्के सबसिडी म्हणजे अनुदान दिलं गेलं. त्यामुळे या अशा अनेक संस्थांनी ड्रोन खरेदी करून भाड्याने देण्याची सुविधा सुद्धा सुरू केली. दोन हजार बावीस मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी किसान ड्रोन या उपक्रमाला सुरुवात केली. त्यात एकाच वेळी शंभर ड्रोन देशभरात पिकांवर कीटकनाशकांची फवारणी करण्याचं प्रात्यक्षिक दाखवलं गेलं. आणि त्यानंतर मात्र बऱ्याच मोठ्या प्रमाणात भारतामध्ये आपण जे पाहतो की फवारणीसाठी वापरले जाणारे ड्रोन हे मोठ्या प्रमाणात वापरले जात आहेत. दोन हजार तेवीस मध्ये सरकारने नमो ड्रोन दीदी योजना सुरू केली. या योजनेचा उद्देश महिला बचत गटांना ड्रोन उपलब्ध करून देणे आणि त्यांना ड्रोन चालवण्याचं प्रशिक्षण देणे हा आहे. त्यामुळे महिला शेतीत अधिक सक्रिय होत आहेत आणि त्यांच्या रोजगाराच्या संधीही निर्माण होत आहेत. आता मग हे झाला इतिहास. आता सध्या परिस्थितीमध्ये आपण असं बघतो की आज भारतात ड्रोनचा उपयोग फक्त कीटकनाशकांच्या फवारणीपुरताच मर्यादित राहिलेला नाही आहे, तर तो पिकांचं निरीक्षण करणं, मातीचं परीक्षण करणं, सिंचनाचं व्यवस्थापन करणं किंवा भूमी अभिलेख कार्यालयाचे जसं मॅपिंग केलं जातं, मोजमाप नकाशे तयार करणं यासारख्या अनेक कामांसाठी ड्रोनचा वापर केला जातो. Maharashtra सारख्या आपल्या राज्यामध्ये अनेक साखर कारखान्यांनी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना ड्रोनचा वापर करायला प्रोत्साहन दिलं आहे. त्यामुळं ड्रोन कमी वेळात जास्त काम करतो आणि कमी खर्चात आणि कामे करत असतो. त्यामुळे भविष्यात ड्रोनचा वापर आणखीन वाढेल. सुरुवातीच्या काळात काही अडचणी आणि नियम असल्यामुळे ड्रोनचा वापर मर्यादित होता, पण आता सरकारच्या या सकारात्मक धोरणांमुळे, तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे भारतीय शेतीत ड्रोन एक महत्वाचं साधन बनत आहे.
ड्रोनचा शेतीमध्ये केला जाणारा वापर आणि त्याचे फायदे याविषयी नलावडे यांनी माहिती दिली.
वेगवेगळे बीज जसं म्हटलं फवारणीसाठी वापरले जातात ड्रोन, त्याचप्रमाणे महत्वाचं म्हणजे पीक आणि जमिनीचं निरीक्षण करणं हा एक महत्वाचा उपयोग ड्रोनचा आहे. याच्यामध्ये ड्रोनवरती उच्च क्षमता असलेले म्हणजे जास्त रिझोल्युशन, आपण जे पिक्सल्स म्हणतो, मेगा पिक्सल्स, तसं लोकांना आता कॅमेरा आणि मोबाईलमध्ये असलेले त्यांचे जे कॅमेरे आहेत त्यांचा माहिती आहे, तसे कॅमेरे वापरून आणि काही संवेदक म्हणजे सेन्सर्स वापरून शेतकरी आपल्या शेताचं हवाई निरीक्षण करू शकतो. त्यातून आपल्याला पिकाची वाढ, पिकांचे आरोग्य आणि जमिनीतील पाण्याची पातळी यांच्याबद्दलची अचूक माहिती मिळते. पीक सर्वेक्षण आणि त्याचं झालेलं नुकसान किंवा अचानक आलेले पूर, त्या ठिकाणी पिकांचं नुकसान होत असतं, जमिनीचा काही भाग खराब होत असतो, त्या जमिनीचा नकाशा तयार करण्यासाठी ह्या ड्रोनचा वापर केला जातो. त्याच्यानंतर दुसरा जो उपाय आहे तो सगळ्यांना माहिती असलेला औषध आणि खतांची फवारणी करणे. म्हणजे पारंपरिक पद्धतीने फवारणी करताना आपल्याला मनुष्यबळ जास्त लागतं आणि साधारणपणे एक एकर फवारणीसाठी तीन ते चार तास लागतात आणि फवारणी करणारा जो मजूर आहे किंवा शेतकरी स्वतः त्याच्या आरोग्याला त्या औषधाचा परिणाम होत असतो. परंतु ड्रोननी फवारणी केल्याने त्याचा कमी वेळात म्हणजे अगदी सात ते आठ मिनिटांमध्ये त्याची एक एकराची फवारणी होऊन जाते. त्याचे ड्रोनद्वारे फवारणी करणे हे अचूक फवारणी करण्याचंही साधन आहे. त्याच्यामुळे औषध आणि खतांचा अपव्ययही कमी होतो. म्हणजे ज्या ठिकाणी ऊसासारखी पिके आहेत त्या ठिकाणी आपण उंच पीक आहे त्याच्यामध्ये कुठलाही मजूर जायला तयार होत नाही. तूर आहे, ज्यावेळेस तुमचा कापूस हा खूप उंच वाढलेला असतो, अशा पिकांमध्ये किंवा भात शेतीमध्ये आपण फवारणी करण्यासाठी ड्रोनचा चांगला वापर करू शकतो. दुसरा एक आहे ते सिंचन व्यवस्थापनासाठी ड्रोनचा वापर. ड्रोनवर बसवलेले जे थर्मल कॅमेरे आहेत, औष्णिक कॅमेरा हे म्हणू शकतो आपण, औष्णिक संवेदक, ज्याच्यामधून उष्णतेचे जे परिणाम आहेत ते पिकावर किती आहेत ते बघता येतात. मल्टीस्पेक्ट्रल कॅमेरे, आपण जमिनीतील पिकातील पाण्याची पातळी आपण सहज बघू शकतो आणि त्या माहितीच्या आधारे शेतकरी त्याचं सिंचन करायचं आहे म्हणजे पाणी कधी द्यायचं पिकांना, कधी द्यायचं, कुठे द्यायचं हे आपल्याला सहज कळू शकतं. याच्यानंतर ड्रोनचा उपयोग हा पेरणी आणि बियाणे फेकण्यासाठी पण करू शकतो. ज्या ठिकाणी काही भागामध्ये आता तामिळनाडू सारख्या राज्यामध्ये भात हा रोहू बियाणं फेकलं जातं, तर अशा ठिकाणी ड्रोनचा वापर हा बियाणे टाकण्यासाठी करता येतो. तसंच जंगलांमध्ये ज्यावेळी ज्या ठिकाणी आपल्याला बियाणे टाकायचे असतात त्या ठिकाणी आपण बियाण्याचं प्रसारण हे ड्रोनच्या माध्यमाने करू शकतो. आणि कीड आणि रोग नियंत्रणामध्ये तर ड्रोनचा उपयोग होतोच आहे, त्याच्यामध्ये आपल्याला फवारणी करता येते. पण नुसतं फवारणी करता नव्हे तर कीड किंवा रोग आहे किंवा नाही त्याचं निरीक्षण करणं आणि केवळ बाधित भागावरतीच आपल्याला औषध फवारणी करता येणं हे ड्रोनचे फायदे आहेत. ह्याच्यावरती अजून संशोधन चालू आहे आणि पुढील काळामध्ये आपल्याला ते अधिक किफायतशीररित्या आणि फायदेशीररित्या हे तंत्रज्ञान वापरता येईल. तर आता हे झालं कोणत्या कोणत्या ठिकाणी आपण ड्रोन शेतीमध्ये वापरतो. तर ड्रोनचे फायदे काय आहेत, तर ते महत्वाचे फायदे हे आहेत की वेळ आणि श्रमाची बचत होते. आपल्याला जो शेतीमध्ये विविध कामे करण्यासाठी पिकाचं निरीक्षण करणं किंवा पिकावर फवारणी करणं यासाठी जो लागणारा वेळ आहे आणि त्याच्यासाठी लागणारा कष्ट आहे हे मोठ्या प्रमाणात कमी होतं. कमी खर्चात याच्यामध्ये आपण औषध, खत आणि पाणी यांचा योग्य वापर करून आपला पैशाची बचत करू शकतो. सुरक्षितता हा सगळ्यात मोठा गोष्ट आहे ज्याची शेतकऱ्याची जो फवारणी करणारा मजूर आहे किंवा शेतकरी आहे त्याच्या शरीरावर होणारा कीटकनाशकांचा थेट संपर्क टाळता येतो आणि त्यामुळे विषबाधेचा धोका नाहीसा होतो. तसंच पर्यावरणाचा सुद्धा आपण बचाव याच्यामुळे करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं जी गोष्ट आहे, या ड्रोनद्वारे जे आपण काम करतो त्याची अचूकता आणि कार्यक्षमता खूप जास्त आहे आणि त्याचा वापर आपल्याला करता येतो. म्हणूनच ड्रोन हा फायदेशीर आहे आणि शेतकऱ्यांनी ड्रोनचा शेतीमध्ये वापर करणं हे जसं सरकारचं धोरण आहे तसंच शेतकऱ्यांच्या स्वतःचा सुद्धा एक अनुभव याच्यामध्ये आलेले आहेत. तर शेतकऱ्यांनी हा ड्रोनचा वापर शेतीमध्ये करावा आणि त्याच्यासाठी लागणारे जे कौशल्य आहेत ते कौशल्य प्राप्त करण्यासाठी जशा ड्रोन प्रशिक्षण संस्था आहेत त्या ठिकाणी जाऊन त्याचं प्रशिक्षण घ्यावं.
ड्रोन खरेदीसाठी केंद्र सरकारच्या अनुदानाचा कसा लाभ झाला याविषयी सांगत आहेत ड्रोन चालक गिरीश भणगे.
कृषी यांत्रिकीकरण उपअभियान सन दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत अहिल्यानगर जिल्ह्यामधून सोडतीद्वारे ड्रोन खरेदीसाठी कृषी पदवीधर गटातून पन्नास टक्के ड्रोन खरेदीसाठी माझी निवड झाली होती आणि या अनुदानातून माझा एक फवारणी ड्रोन खरेदी केलेला आहे. या अनुदानातून मला चार लाख सत्तर हजार अर्थसहाय्य कृषी विभागामार्फत मिळाले आहे. या अनुदानामुळे ड्रोन खरेदीसाठी येणारा अतिरिक्त खर्च कमी झाला. मी ज्यावेळेस ड्रोन खरेदी केला त्यावेळेस फवारणी ड्रोन हे फक्त एक नवीन तंत्रज्ञान शेतकऱ्यांना आकर्षित करत होते, पण कोणी त्याला घ्यायला पुढे येत नसे, कारण त्याची असलेली जास्त किंमत. या अनुदानामुळे मला ड्रोन घ्यायला प्रोत्साहन मिळाले. कृषी विभागाने दिलेल्या अनुदानामुळे मला शेतकऱ्यांना कमी किमतीमध्ये ड्रोन फवारणीची सेवा देण्यासाठी फायदेशीर ठरले आहे. ड्रोनच्या कमी वेळेत व एकसारखी फवारणीमुळे शेतकऱ्यांचा ड्रोनने फवारणीसाठी कल वाढत चालला आहे. तसेच जसे की ऊस, सोयाबीन, तूर, मका यासारख्या उंच व दाट लागवड असलेल्या पिकांसाठी ड्रोन हा एक चांगला पर्याय दिसून येत आहे.
ड्रोन चालकाची भूमिका कृषी क्षेत्रात कशा प्रकारे महत्त्वाची आहे याविषयी माहिती देताना भणगे म्हणाले.
ड्रोन चालकाला पायलट असे म्हणतात. ड्रोन पायलटकडे डी जी सी आयने मान्यताप्राप्त रिमोट पायलट प्रशिक्षण संस्थेमधून प्रशिक्षण घेऊन रिमोट पायलट प्रमाणपत्र घेणे आवश्यक असते आणि हे प्रमाणपत्र ज्या क्लासचा ड्रोन त्या पायलटकडे असेल त्याच्याकडे प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. ड्रोन पायलट हा पूर्णपणे ड्रोन चालवण्यासाठी जबाबदार असतो. त्याला आपण ड्रोन कोणत्या भागात चालवतो आहे तसेच त्याच्या सर्व नियमावली माहीत असणे गरजेचे आहे. त्याच प्रकारे कुणाची परमिशन घ्यायची आहे किंवा ते ड्रोन वापरताना लागणाऱ्या सर्व बाबींचा विचार त्याने करायला पाहिजे. फवारणी ड्रोनने फवारणी करताना फवारणी क्षेत्राचे निरीक्षण करून शेतातील विविध अडथळे जसे की झाडी, विजेचे खांब ही अडथळे बघून त्यानंतर चांगली प्रकारची फवारणी करण्याची जबाबदारी ही ड्रोन पायलटची असते. त्याचबरोबर ड्रोन पायलटला ड्रोन किती वेगाने चालवावा, पिकापासून त्याची उंची किती ठेवावी, त्याचबरोबर वातावरणीय घटक जसे की तापमान, वाऱ्याचा वेग, हवेची आर्द्रता याबद्दल माहिती असणेही गरजेचे आहे. यामध्ये ड्रोनचा वेग सरासरी चार ते पाच मीटर प्रति सेकंद, पिकापासून उंची दीड ते तीन मीटर असावी, वाऱ्याचा वेग दहा किलोमीटर प्रति तासपेक्षा कमी असावा, तापमान पस्तीस अंशापेक्षा कमी असावे व हवेतील आर्द्रता पन्नास टक्क्यापेक्षा जास्त असावी. ही महत्त्वाची माहिती त्या पायलटला असणे गरजेचे आहे. त्याचबरोबर ड्रोनने फवारणी करत असताना जे काही औषध फवारायचे आहे त्याचे प्रमाण किती घ्यायला पाहिजे त्याचे पण नॉलेज किंवा त्याची माहिती त्या पायलटला असणे गरजेचं आहे. कारण जर एखाद्या वेळेस तुम्ही औषधाचं प्रमाण जास्त झालं किंवा कमी झालं, जर जास्त झालं तर पिकावरती स्कॉर्चिंग येण्याची शक्यता जास्त असते आणि जर प्रमाण कमी झालं तर तुम्हाला जो अपेक्षित रिझल्ट आहे फवारणीमुळे तो येणार नाही.
श्रोते हो, सरकारच्या पुढाकारानं विविध योजनांच्या पाठबळामुळे आज ड्रोन शेतकऱ्याचा मित्र बनला आहे. विकसित तंत्रज्ञानाचा वापर लोककल्याणासाठी कसा करता येतो याचं हे बोलकं उदाहरण आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. याशिवाय आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय उत्तमा चित्रे आणि निवेदन अदिती बापट.